नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आज आहे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ओमान देशाच्या सेंट्रल बँकेने कोणत्या प्रकारच्या मटेरियलपासून बनवलेली पहिली एक रियालची नोट या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे किंवा प्रकाशित केली आहे, जारी केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, पॉलिमर मटेरियल. बरोबर, पॉलिमर आधारित असलेल्या या प्रकारच्या मटेरियलपासून बनवलेली पहिली एक रियालची नोट या ठिकाणी प्रकाशित केली आहे. कोणी? सेंट्रल बँकेने. कोणत्या देशाच्या? ओमान देशाच्या. तोच देश आहे, त्या देशाच्या जे काही सर्वोच्च नागरी पुरस्काराने नुकतेच नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच कोणत्या क्रिकेट खेळाडूला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपले वैभव सूर्यवंशी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? वैभव सूर्यवंशी असं त्यांचं नाव आहे. चौदा वर्षाचे बिहारचे क्रिकेटपटू आहेत. या ठिकाणी या खेळाडूला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आलं आहे. हा प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर क्रिकेटपटू म्हणून या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित होणारे ते पहिले भारतीय ठरले आहेत क्रिकेटच्या क्षेत्रातील, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी हे जे काही या ठिकाणी तुम्हाला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार आहेत याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत. पहा, याच स्लाइडमधील शंभर टक्के तुम्हाला परीक्षेला प्रश्न बघायला मिळणार आहे. व्यवस्थितपणे बघून या ठिकाणी लिहून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये अठरा वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील वीस मुलांना या ठिकाणी प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार देण्यात आला. या वीस मुलांमध्ये नऊ मुले आहेत आणि अकरा मुली आहेत, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. या टोटल वीस मध्ये दोघा जणांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यापैकी पहिले आहेत व्योमा प्रिया, यांना शौर्यासाठी, ज्या की तमिळनाडूमधील आहेत, मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला. आणि दुसरे आहेत कमलेश कुमार, यांना देखील शौर्यासाठी, जे की बिहारमधील आहेत, यांना सुद्धा मरणोपरांत या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार. ठीक आहे, आता या ठिकाणी हे जे काही वीस मुलं आहेत, बरोबर का नाही, मुलं आणि मुली, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील किती आहेत? तर लक्षात घ्या, आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील सतरा वर्षीय अर्णव महर्षी यांनी लकवाग्रस्त रुग्णांच्या हातांच्या पुनर्वसनासाठी ए आय आधारित पुनर्वास उपकरण आणि ॲक्टिव्ह हँड रिस्ट बँड या ठिकाणी डेव्हलप केला आहे. याच्यासाठी यांना या ठिकाणी जे काही प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार आहे तो सुद्धा यांना देण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये केलेल्या त्यांच्या कार्याबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगरचे आहेत, सतरा वर्षाचे आहेत, अर्णव महर्षी असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपली जी काही YEARBOOK आहे याच्यामध्ये थोडासा बदल आहे. ही जी काही अनुक्रमणिका मी सर्वांना ऑलरेडी दाखवलेली आहे, बरोबर का नाही, याच्यामध्ये अजून तीन पॉईंट ॲड केलेले आहेत जे की अत्यंत महत्त्वाचे आहेत, जसं की महत्त्वाचे ऑपरेशन्स, बरोबर, त्यानंतर पाणथळ स्थळे आणि वारसा स्थळे, बरोबर, संपूर्ण भारतातील या तीन गोष्टी याच्यामध्ये ॲड करण्यात आलेल्या आहेत. आज तीस तारीख आहे, उद्या एकतीस आणि परवा दिवशी एक तारीख आहे. एक तारखेला आपली पीडीएफ तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे, ज्याची तुम्ही झेरॉक्स काढू शकता. या पीडीएफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फोनपे गुगल पे ओपन करायचं आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. तुम्हाला पेमेंट फक्त क्यू आर कोडनं स्कॅनच करून करायचं आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि नव्याण्णव रुपयाचं पेमेंटचा स्क्रीनशॉट हा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला मला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला ग्रुपला ॲड करून ठेवतो आणि एक तारखेला संध्याकाळी सात वाजता तुम्हाला पीडीएफ दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या जागतिक अन्न शहर क्रमवारीमध्ये मुंबई शहराने कोणते स्थान मिळवलेले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाचव्या क्रमांकाचं या ठिकाणी स्थान मिळवलेलं आहे. कोणी? तर मुंबई शहराने. मग स्वाभाविक आहे, हे जे काही जागतिक अन्न शहर क्रमवारी आहे याच्यामध्ये पहिले चार कोण आहेत याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लिहून घ्या, world's ten best food cities twenty twenty five twenty twenty six, बरोबर. याच्यानुसार एक नंबरला आहे नेपेल्स शहर जे की इटलीमध्ये आहे, दोन नंबरला आहे मिलन शहर हे देखील इटलीमध्ये आहे, तीन नंबरला आहे बोलोग्ना शहर हे देखील इटलीमध्ये आहे, चार नंबरला आहे फ्लोरेन्स हे देखील इटलीमध्येच आहे, त्यानंतर सहा नंबरला आहे जेनो हे देखील इटलीमध्ये आहे आणि पाच नंबरला मुंबई जे की आपल्या प्यारा भारतामध्ये आहे. लक्षात घ्या, पहिल्या पाचमध्ये या ठिकाणी पहिले चार तर इटलीचेच आहेत, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे आणि मुंबईचा पाचवा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, शंभर नाही दोनशे टक्के हा प्रश्न विचारला जाणार. विसाव्या क्रमांकाचे विद्रोही मराठी साहित्य संमेलन दोन हजार सव्वीस मध्ये कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नांदेडमध्ये या ठिकाणी विद्या-, विद्यार्थी मित्रांनो विसाव्या क्रमांकाचं विद्रोही मराठी साहित्य संमेलन दोन हजार सव्वीस मध्ये आयोजित करण्यात येणार आहे. याच्या अगोदरचं एकोणीसाव्या क्रमांकाचं झालं छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्याच्या अगोदर अठराव्या क्रमांकाचं झालं अमळनेरमध्ये, त्याच्या अगोदर सतराव्या क्रमांकाचं झालं वर्ध्यामध्ये. या गोष्टी तुम्हाला साईडला या ठिकाणी लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, हे एक काय आहे तर एक मराठी साहित्य संमेलन आहे. कितव्या क्रमांकाचं? विसाव्या क्रमांकाचं. कधी होणार आहे? दोन हजार सव्वीस मध्ये. कोठे होणार आहे? नांदेडमध्ये. ठीक आहे, प्रश्न आहे एखाद्या संमेलनाबद्दल, परिषदेबद्दल, तर मग अशाच प्रकारचे संमेलनं परिषदा वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद पाकिस्तानमध्ये होणार आहे.
ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतामध्ये होणार आहे. विज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीस न्यूयॉर्क शहर अमेरिकामध्ये झाली. भारतामध्ये बारावी शाश्वत पर्वतीय विकास शिखर परिषद देहराडूनमध्ये, अकरावी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबईमध्ये, आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषद दक्षिण कोरियामध्ये, बावीसावे आसियान भारत शिखर परिषद क्वालालंपूर मलेशिया या ठिकाणी, दोन हजार पंचवीसची जागतिक दूरसंचार विकास परिषद बाकू अझरबैजान या ठिकाणी आणि विसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन दोन हजार सव्वीस मध्ये नांदेड या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्याला टायगर प्रेझेन्स स्टेटचा नुकताच या ठिकाणी दर्जा देण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याला नुकतंच या ठिकाणी टायगर प्रेझेन्स स्टेटचा या ठिकाणी दर्जा देण्यात आलेला आहे. कोणी दिला आहे? एन टी सी एने. एन टी सी ए म्हणजे काय? नॅशनल टायगर कन्झर्वेशन अथॉरिटी, बरोबर. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने तेहतीस वर्षाच्या नंतर म्हणजेच एकोणीसशे एकोणनव्वदच्या नंतर गुजरातला वाघ उपस्थिती राज्य म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणाला? तर दाहोद नावाचं एक डिस्ट्रिक्ट आहे रतनमहल अभयारण्यामध्ये. एकमेव राज्य आहे गुजरात राज्य जिथे सिंह, वाघ आणि बिबट्या या तीनही प्रकारच्या प्रजाती आढळतात. आणि रतनमहल अभयारण्य पर्टिक्युलरली कुठे आहे? तर गुजरात मध्य प्रदेश सीमेवरती आहे, बाउंड्रीवरती आहे. तर पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरातबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्वाचे धरण सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, पुस्तक आहे या ठिकाणी लिहून घ्या. भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सनातन संस्कृती की अटल दृष्टी या पुस्तकाचं नुकतंच त्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. तर हे जे काही पुस्तक आहे हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वासुदेव देवनानी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? वासुदेव देवनानी असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच नवनवीन प्रकाशित झालेले जे काही पुस्तक आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. When it all begun हे पुस्तक लिहिलं आहे राकेश मारिया यांनी. Salman Khan the Sultan of Bollywood हे पुस्तक लिहिलं आहे मोहर बासू यांनी. Dapan stories of Kashmir struggle हे पुस्तक लिहिलं आहे इस्पिता चक्रवर्ती यांनी. भारतरत्न भूपेन हजारिका हे पुस्तक लिहिलं आहे अनुराधा शर्मा यांनी. Democracy's Heartland inside the battle for power in South Asia हे पुस्तक लिहिले आहे एस वाय कुरेशी यांनी. विंग्ज ऑफ वेलोर हे पुस्तक लिहिलं आहे स्वप्नील पांडे यांनी. More from less for more हे पुस्तक लिहिलं आहे रघुनाथ माशेलकर आणि सुशील बोर्डे यांनी.
सनातन संस्कृती की अटल दृष्टी हे पुस्तक लिहिलं आहे वासुदेव देवनानी यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील पहिले पीपीपी आधारित असलेलं मेडिकल कॉलेज कोणत्या राज्यामध्ये सुरू होणार आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. Sir P P P medical college म्हणजे आम्हाला समजलं नाही. पीपीपीचा फुल फॉर्म आहे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, बरोबर. दोन पॉईंट लिहून घ्या. धार आणि बैतूल या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय मध्य प्रदेशामध्ये चार पीपीपी आधारित वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याच्या व्यापक योजनेचा एक भाग आहे. पीपीपी मेडिकल कॉलेज मॉडेलमध्ये सार्वजनिक देखरेखीसह खाजगी पायाभूत सुविधांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश असतो. तर अशा प्रकारचं हे भारतातील पहिले पीपीपी मेडिकल कॉलेज या ठिकाणी मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत सुरू होणार आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर बाकीच्या नवनवीन प्रथम घटनांवरती चर्चा करूया. तुम्ही म्हणताल की सर ह्या जे काय अशा प्रकारचे टॉपिक असतात, प्रथम घटना, प्रथम महिला, पुरस्कार, योजना, असे टॉपिक इयरबुकमध्ये आहेत का, पीडीएफमध्ये आहेत का? तर हो, असे टॉपिक सेपरेट तुम्हाला दिलेले आहेत वन लाईनर फॉर्मॅटच्या माध्यमातून. लिहून घ्या. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब मुंबईमध्ये, रेल्वेच्या दरम्यान पोर्टेबल सोलार पॅनल बसवणारे पहिले शहर वाराणसी, पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी करण्यात आली वाराणसीमध्ये, पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचे नाव विक्रम, पहिले गिधाड संवर्धन पोर्टल आसाममध्ये, पहिले डिजिटल कृषी संचालनालय बिहारमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे पहिलं राज्य ठरलं आहे केरळ राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, स्वयंघोषित सोमालीलँड प्रजासत्ताकाला स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य म्हणून औपचारिक मान्यता देणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, औपचारिक मान्यता देणारा पहिला देश ठरला आहे इस्रायल. कोणाला? स्वयंघोषित सोमालीलँड प्रजासत्ताकाला स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य म्हणून. ठीक आहे, कोणी दिली आहे मान्यता किंवा मान्यता करणारा पहिला देश? इस्रायल. तर इस्रायल बद्दल चर्चा करूया. इस्रायलचे अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम, चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, बिहारमधील आपल्या प्रकारच्या पहिल्या परमरुद्र सुपर कॉम्प्युटरचे उद्घाटन कोणत्या संस्थेमध्ये करण्यात आलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, I I T Kanpur हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बरं का, स्टार मार्क करून ठेवा. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नॅशनल सुपर कॉम्प्युटिंग मिशन अंतर्गत बिहारमधील ही पहिली सुपर कॉम्प्युटिंग फॅसिलिटी आहे, सुविधा आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अमितेश कुमार सिन्हा यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं आहे. या प्रणालीचा फायदा I I T पटनाच्या दहा विभागातील सुमारे साठ शिक्षक आणि चारशे विद्यार्थ्यांना याच्या मार्फत या ठिकाणी फायदा होणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, चीनने शिनजियांगमध्ये जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा उघडलेला आहे. तर हा जो काही जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा आहे तर हा किती किलोमीटरचा बोगदा आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी बावीस पूर्णांक तेरा किलोमीटर, खूप जास्त लांबीचा हा एक्सप्रेसवे बोगदा आहे, टनेल आहे. ठीक आहे, याच्याबद्दल दोन तीन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. तियान शान शेंगली बोगदा हा जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा आहे जो बावीस पूर्णांक तेरा किलोमीटर लांबीचा आहे. बोगद्याचा सर्वात खोल बिंदू उंचीपेक्षा एक हजार एकशे बारा मीटर वरती या ठिकाणी खाली आहे. हा बोगदा चीनच्या शिनजियांग उईगुर स्वायत्त प्रदेशामध्ये आहे. मग अशाच प्रकारचे एक्सप्रेसवे बोगदे आपल्या भारतामध्ये आहेत का? तर हो, नक्कीच आहेत. लिहून घ्या. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बोगदा जो की जम्मू काश्मीरमध्ये आहे, जवळपास या ठिकाणी नऊ पूर्णांक अठ्ठावीस किलोमीटर लांबी आहे. त्यानंतर अटल बोगदा जो की हिमाचल प्रदेशमध्ये आहे, नऊ पूर्णांक शून्य दोन किलोमीटर लांबी आहे. आणि Mumbai Pune expressway missing link बोगदा जो की लोणावळ्यामध्ये आहे, आठ पूर्णांक नऊ किलोमीटर एवढी त्याची लेंथ आहे, लांबी आहे. ठीक आहे, थोडंसं मागे या ठिकाणी कुंत्रा भुंकण्याचा आवाज येत असेल तर त्याच्याबद्दल थोडीशी माफी मागतो, त्याला तर काय बोलता येणार नाही पण मीच माफी मागतो. ठीक आहे, काय होतं कधी कधी रेकॉर्डिंग करताना काय होतं, अचानक शांत वातावरण असताना सुद्धा बॅकग्राऊंडला आवाज येत असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे थोडंसं या गोष्टी सहन करा. ठीक आहे, दहाव्या नंबरचा प्रश्न लिहून घ्या. दरवर्षी कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिवस या ठिकाणी साजरा केला जात असतो? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सत्तावीस डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्याचा मागचा उद्देश काय, तर महामारीचा सामना करण्यासाठी प्रतिबंध, तयारी आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याचे महत्त्व अधोरेखित करणे या उद्देशाने हा दिवस आपण या ठिकाणी साजरा करत असतो. ठीक आहे, डिसेंबर महिना संपत आलेला आहे, तर एकदा काय करूया आपण, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस.
सोळा डिसेंबरला विजय दिवस, अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकाचा हक्क दिवस, एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस, वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस, बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस, तेवीस डिसेंबरला किसान दिवस, चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, बहात्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धाचे आयोजन कोठे करण्यात आलेलं आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आयोजित करण्यात आलेलं आहे. सेव्हन्टी टू नंबरचं सिनियर नॅशनल व्हॉलीबॉल चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस मध्ये चार जानेवारी दोन हजार सव्वीस ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या मध्ये होणार आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या ठिकाणी राष्ट्र प्रेरणा स्थळाचे या ठिकाणी उद्घाटन केलेले आहेत ऑलरेडी? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लखनौ, उत्तर प्रदेश या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय प्रेरणा स्थळाचे इनॉग्रेशन नुकतंच केलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणाची नासाच्या पंधराव्या प्रशासकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? Bill Nelson, Jared Isaacman, Shirley Botchwey की शेखा नसीर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या ठिकाणी ही जी काही इयरबुक आहे ही इयरबुक तुम्ही कशी घेऊ शकता, तुमच्याकडे गुगल पे, फोनपे, पेटीएम असू द्या, काही हरकत नाही. तुम्ही या क्यू आर कोडला स्कॅन करायचं आहे, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. तुम्हाला ग्रुपला ॲड करतो. एक तारखेला संध्याकाळी सात वाजता पी डी एफ तुम्हाला दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे.